नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजनेसंदर्भातला जो काही शासन निर्णय आहे तो आलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण शासन निर्णयाच्या माध्यमातून या योजनेसंदर्भातल्या जे काही अटी शर्ती आहे व तसेच या योजनेसाठी कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला तयार ठेवायची आहे किंवा लागणार आहेत ते सुद्धा पाहणार आहोत. त्यानंतर तुम्हाला अर्ज करण्याची पद्धत कशा पद्धतीची असणार आहे, ऑनलाईन करावं लागेल किंवा ऑफलाईन, ते सुद्धा माहिती घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती उपयुक्त वाटल्यास जे कोणी ज्येष्ठ नागरिक असतील त्यांच्यापर्यंत शेअर करा. तर हा आहे मित्रांनो शासन निर्णय. राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात mukhyamantri vayoshri yojana राबवण्यास मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो mukhyamantri vayoshri योजनेसंदर्भात जी काही थोडक्यात अशी माहिती होती. त्यानंतर शासन निर्णय पाहू शकता सविस्तर. राज्यातील 65 वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी व त्यांना वयोमान परत्वे येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात mukhyamantri vayoshri yojana राबवण्यास मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेनुसार शासन मान्यता देण्यात येत आहे. तर सदर योजनेचे ध्येय व उद्दिष्टे पाहू शकता. 65 वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी तसेच उपकरणे वगैरे खरेदी व मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीसाठी प्रबोधन व प्रशिक्षणाकरता एक वेळ 3000 रुपये पात्र लाभार्थ्यांच्या बँक वैयक्तिक आधार संलग्न बँक खात्यात DBTद्वारे जी काही आहे लाभ त्यांना मिळणार आहे. तर या योजनेचे स्वरूप पाहू शकता. सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता अधिक दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने उपकरणे खरेदी करता येईल. उदाहरणार्थ चष्मा असेल, श्रवणयंत्र, ट्रायपॉड, फोल्डिंग वॉकर, कमोड खुर्ची अशा पद्धतीची काही साधने आहेत त्याचा तुम्ही त्या निधीचा याच्यासाठी वापर करू शकता. त्यानंतर नीती वितरण अर्थसहाय्य यामध्ये 100% अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येईल. DBT मार्फत ही 3000 रुपये जी काही मर्यादित निधी वितरण करण्यात येईल. त्यानंतर शिबिराचे या अंतर्गत आयोजनसुद्धा करण्यात येणार आहे. सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, जिल्हा उपजिल्हा रुग्णालय यांच्यामार्फत आरोग्य यंत्रणेचे जाळे राज्याच्या कानाकोपऱ्यात पसरलेले आहे. त्या माध्यमातून जे काही शिबिराचे आयोजन आहे ते करण्यात येईल. तसेच या ठिकाणी तपासणी, प्रवास, अल्पोपहार, कार्यालयीन खर्च, पात्र लाभार्थींची नोंदणी वगैरे संपूर्ण अशा पद्धतीने तुम्ही जे काही अंमलबजावणी ते करण्यात येणार आहे. त्यानंतर योजनेची अंमलबजावणी कशा पद्धतीची राहणार आहे, तर DBTद्वारे नागरिकांना जे काही लाभ वितरण आहे ते होणार आहे. त्यासाठी सामाजिक व न्याय विभाग विशेष काम करणार आहे. राज्य नोडल अधिकारी, तर यामध्ये कोणकोणते अधिकारी इथे राहणार आहे, त्यांचा कोण अध्यक्ष असणार आहे, जिल्हास्तरावरती सहअध्यक्ष सदस्य कोण असणार आहे यामध्ये.
ते सुद्धा इथे तुम्ही पाहू शकता. लाभार्थ्यांच्या पात्रतेचे निकष यामध्ये 65 सदर योजनेतील लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक ज्याने 65 वर्ष किंवा त्या वय पूर्ण केलेले असणं गरजेचं आहे. त्याच्यासोबत त्यांच्याकडे ओळखीचा पुरावा म्हणून आधार कार्ड, त्यानंतर आधार कार्ड असणं गरजेचं आहे किंवा इथे जी काही इन्कम सर्टिफिकेट किंवा BPL ration card असणंसुद्धा इथे असेल तर तुम्ही इथे देऊ शकता. उत्पन्नाचा पुरावामध्ये जे काही 2 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असेल तर ते तुम्हाला उत्पन्नाचा पुरावा इथे लागणार आहे. त्यानंतर मागील 3 वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमासहित कोणत्याही सरकारी स्रोतांकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केलेले असणं गरजेचं आहे. पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात 3000 रुपये थेट लाभ वितरण प्रणालीद्वारे वितरित झाल्यावर सदर योजनेअंतर्गत विविध केलेली उपकरणे खरेदी केल्याचे तसेच मनस्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षण घेतल्याचे लाभार्थ्यांचे देयक म्हणजे इनव्हॉइस प्रमाणपत्र 30 दिवसाच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त समाजकल्याण यांच्याकडून प्रमाणित करून संबंधित केंद्रीय सामाजिक उपक्रम CPSU संस्थेमार्फत विकसित पोर्टलवरती 30 दिवसाच्या आत अपलोड करणं आवश्यक राहील, अन्यथा लाभार्थ्यांकडून सदर रक्कम वसूल करण्यात येईल. तर अत्यंत महत्त्वाची ही अपडेट आहे. तर तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स आहे ते उपकरण खरेदी केल्याचे ते तुम्हाला इथे जे काही जमा करणं आहे डॉक्युमेंट ते इथे कंपल्सरी राहणार आहे. 30 दिवसाच्या आतमध्ये अपलोड करणं गरजेचं आहे. आणि निवड जी आहे ती 30% महिला असतील. कागदपत्रे पाहू शकता, आधार कार्ड, मतदान कार्ड, राष्ट्रीय बँकेत पासबुकची झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, स्वयंघोषणापत्र आणि यासोबत इतर कागदपत्रे. पोर्टल तयार करणे. राष्ट्रीय वयोश्री योजनेच्या धर्तीवर सदर योजनेचे नवीन स्वतंत्र पोर्टल maharashtra माहिती तंत्रज्ञान महामंडळाकडून विकसित केले जाईल. जेव्हा पोर्टल सुरू होईल, फॉर्म सुरू होईल तेव्हा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येईल, त्यानंतर तुम्ही या अंतर्गत रजिस्ट्रेशन करू शकता. त्यानंतर बाकीची माहिती इथे पाहू शकता, कामाचे स्वरूप, नोडल एजन्सीचा खर्च, त्यानंतर जे काही या योजनेसंदर्भात जी काही माहिती असेल, शिबिरांचे नियोजन किंवा आयोजन करणे असेल, अशा पद्धतीची इतरही माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. लेखापरीक्षण असेल तर ती इतर सविस्तर माहिती या ठिकाणी तुम्ही वाचू शकता. अशा पद्धतीची मित्रांनो हे जे काही vayoshri yojana आहे, mukhyamantri vayoshri yojana संपूर्ण maharashtra मध्ये राबवली जाणार आहे लवकरच आणि याचे फॉर्मसुद्धा लवकरच सुरू होणार आहे. तर जे कोणी ओळखीचे मित्र असतील त्यांच्यामध्ये ही माहिती शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.